मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
माजी नगरसेवक श्री योगेश शेवरे यांच्या धर्मपत्नी सौ मानसी योगेश शेवरे यांचा भाजपमध्ये प्रवेश. प्रभाग क्रमांक 11चे माजी नगरसेवक श्री योगेश शेवरे यांच्या धर्मपत्नी सौ मानसी योगेश शेवरे यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. प्रभाग क्रमांक 11ची जागा अनुसूचित जाती जमाती यासाठी आरक्षित झाली आहे. त्यामुळे योगेश शेवरे यांच्या जागेवर त्यांच्या धर्मपत्नी सौ मानसी योगेश शेवरे या निवडणूक लढणार आहेत. योगेश शेवरे यांनी सातपूरचे प्रभाग सभापती पदही भूषविले होते. योगेश शेवरे यांनी नगरसेवक पदाच्या काळामध्ये प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी पुढाकार घेतला. प्रभाग सभापती असताना त्यांनी अनेक विकासाच्या योजना राबविल्या. कोविड काळातही नागरिकांना योगेश शेवरे यांनी भरभरून मदत केली होती. कोविड काळामध्ये रुग्णांना बेड उपलब्ध करून देणे, रेमडेसिवीर इंजेक्शन उपलब्ध करून देणे, हॉस्पिटलची बिले कमी करणे अशी कामे त्यांनी केली होती. योगेश शेवरे यांचा या प्रभागात मोठा जनसंपर्क आहे. या जनसंपर्काच्या माध्यमातून आगामी नाशिक महापालिका निवडणुकीसाठी योगेश शेवरे यांच्या धर्मपत्नी सौ मानसी योगेश शेवरे या निवडणुकीच्या रिंगणात उतरतील असे चित्र स्पष्ट दिसत आहे. मानसी योगेश शेवरे यांच्या रूपाने प्रभाग क्रमांक 11 मध्ये कमळ खुलेल अशा चर्चा प्रभागात रंगल्या आहेत. भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात सौ मानसी योगेश शेवरे यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. यावेळी शहर अध्यक्ष सुनील केदार, आमदार राहुल ढिकले, बाळासाहेब सानप, विजय साने, महेश रे, लक्ष्मण सावजी, सुधाकर बडगुजर यांच्यासह सातपूर मंडळाचे अध्यक्ष नारायण बापू जाधव, सरचिटणीस निलेश जोशी यांच्यासह भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.